या सर्व माझ्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी Doctor Babasaheb Ambedkar international park core कमिटीच्या वतीने सर्व माझ्या पत्रकार बंधूचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, खूप स्वागत. आज आमचा हा doctor Babasaheb Ambedkar international park core कमिटीच्या वतीने ह्या ठिकाणी आज आपण पत्रकार परिषद घेत आहोत. आज पत्रकार परिषदेमध्ये आमचे धर्मगुरू नाग दिबांकर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क कृती समितीच्या वतीने खूप खूप सरांचे अभिनंदन. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटर संयोजक चंदूजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्याच doctor Babasaheb Ambedkar international park core कमिटीचे सल्लागार ॲडव्होकेट हंसराजजी भांगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या doctor Babasaheb Ambedkar international park core कमिटीचे संयोजक लांजेवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं खूप अभिनंदन. आमच्या या ठिकाणी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर कमिटीचे गौतम पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरेश पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. जांभूळकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोक कोल्हटकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. भीमराव पिसे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. दिनेश अंडर सहारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेश बोरकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. संजय फुलझेले सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सुषमा नागरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. टेंबेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. सुधाताई चौधरी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. अजून सुरेश पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. विजय पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्व ह्या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व doctor Babasaheb Ambedkar international park core कमिटीचे या ठिकाणी बसलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आज आम्ही हा जो पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आमचा विधानसभेवर विशाल मोर्चा, ह्या मोर्चाचे नेतृत्व कशा पद्धतीनं झालं पाहिजे, आम्ही विधानसभेवर आमचा धडक मोर्चा कोणत्या उद्देशाने आम्ही सक्सेस केलं पाहिजे, त्यासाठी आमच्या doctor Babasaheb Ambedkar international core कमिटीचे संयोजक आपल्याला चंदू पाटील सर सांगतील असे मी त्यांना विनंती करतो.
माझा सप्रेम जय भीम, जय संविधान. पत्र परिषदाचा विषय मी आता तुम्हाला दोन मिनिटांमध्ये वाचून सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कची नारा येथील एकशे तीस एकर जागा वाचवण्यासाठी विधानसभेवर विशाल मोर्चा. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार नागपूर सुधार प्रन्यासद्वारे नागपूर सुधार विकास आराखड्यामध्ये सन एकोणीसशे शहाण्णवला नारा येथे एकशे तीस एकर.
आरक्षित करण्यात आली होती. शासनाच्या वतीने उल्लेखित जागा अधिग्रहित करण्याकरिता नागपूर सुधार प्रन्यासने दिनांक सव्वीस नऊ दोन हजार सहाला पाच कोटी तीन लाख आणि वीस नऊ दोन हजार अकराला अकरा लाख पन्नास हजार अशी रक्कम उपजिल्हाधिकारी भूसंपादन नागपूर यांच्याकडे जमा केली. परंतु आजपर्यंत विषयांकित जमिनीकडे भूसंपादन झालेले नाही. सन दोन हजार आठला राजकीय हस्तक्षेपामुळे हा आंबेडकरी समाजाकरिता अस्मितेचा प्रतीक असलेला हा पार्क मागे पडल्याचे निदर्शनास आले आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस व दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी नारा पार्क विकासासाठी एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टची जाहिरात वृत्तपत्रात प्रत्येक प्रकाशित झाली. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी राखीव असलेल्या बावन्न पॉईंट त्रेसष्ट हेक्टर एकशे तीस एकर जागेचा उल्लेख आहे. सभापती नागपूर सुधार प्रन्यास नागपूर यांची समितीच्या सदस्यांनी प्रत्यक्ष भेट घेतली असता पार्क करिता प्रस्तावित असलेली जागा नागपूर सुधार प्रन्यासच्या ताब्यात नसल्याने नागपूर सुधार प्रन्यास काही करू शकत नाही असे नकारात्मक उत्तर मिळाले. तेव्हाच नियोजित पार्कसाठी एकशे तीस एकर जागा षडयंत्रपूर्वक बिल्डरच्या घशात घालण्याचा नागपूर सुधार प्रन्यासच्या अधिकाऱ्याचा हेतू लक्षात आला. एकशे तीस एकर पार्कची जागा नागपूर सुधार प्रन्यासच्या ताब्यात नाही तर मग कोणत्या ता कोणाच्या ताब्यात आहे असे म्हणणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क बचाव वाचवण्यासाठी पार्कच्या जागेवर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कची जागा भूमाफियाकडून त्वरित मुक्त करून नियोजित जागेवर त्वरित पार्कची निर्मितीची प्रक्रिया सुरू करावी. यासाठी दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस ला हिवाळी अधिवेशन नागपूर विधानसभेवर विशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मोर्चाचे निवेदन माननीय नगर विकास मंत्री महाराष्ट्र देण्यात येईल. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य नागपूरचे असल्यामुळे विशेष लक्ष देऊन न्याय देतील अशी अपेक्षा. विधानसभा नागपूर येथील मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव कृती समितीच्या वतीने काढण्यात येईल. सदर मोर्चाला बहुजन आंबेडकरवादी विविध संघटनेचा जाहीर समर्थन आहे.
अकरा वाजता इंदोरा चौक ते विधान भवन नागपूरवर जाईल. जनतेने जास्तीत जास्त अशी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव कृती समितीकडून आवाहन करीत आहे.
मागे सर तुम्ही घ्या.
कितने मोर्चे आपके साथ?
सभा, समता सैनिक दल, रिपब्लिकन पक्षाचे विविध ग्रुप, रिपब्लिकन पक्षाचे विविध ग्रुप, सामाजिक आणि राजकीय संघटना ज्या काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात अशा सर्वांना विनंती आम्ही केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की बाबासाहेबांना मानणारा जो कोणती संघटना असेल, जी कोणती संस्था असेल, जो कोणता पक्ष असेल, कारण की हा जो पार्क आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, समितीचा नाही. आंबेडकर बाबासाहेबांचा असल्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे, आम्ही विनंती केलेली आहे की जवळजवळ संपूर्ण आंबेडकरी समाजाने आणि त्यांच्या संघटनांनी याच्यामध्ये सामील व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत
जोपर्यंत खाते वाटप होत नाही तोपर्यंत सर्व खाते मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये आहे, हे आम्ही गृहीत धरलेलं आहे.
बीते
हॅलो, पार्कच्या संदर्भामध्ये राजकारण कोण करताय हे तर आम्हाला समितीला माहित नाही. आम्ही समिती फक्त एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जो पार्क आहे त्यासाठी आम्ही समिती गठीत केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव असल्यामुळे आम्ही दोनशे जवळपास दोन ऑक्टोबर आंदोलन सुरू केलेलं आहे आणि बाबासाहेबांच्याच नावासाठी आम्ही काम करणार आहे. तिथे कुठलेही राजकारण होत नाही. आम्ही सामाजिक हेतूने हे काम करत आहे. न्यायासाठी नुसतं आंदोलनच करत नाही आहे आणि एकोणीस तारखेचा मोर्चाच नाही तर याच्या समोर पण आम्ही वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन आम्ही आपणास अवगत करू इच्छितो की आम्ही कोर्टामध्ये पण गेलेलो आहे त्याच्यासाठी आणि शक्य झालं तर अल्पसंख्याक आयोगाकडून पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्यासाठी आम्ही मागणी धरून राहू आणि पार्क पूर्ण करू. सर सत्तावीस सर ॲक्च्युली ती आम्ही आज पत्रकार परिषद जे घेत आहे ती डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क बचाव कृती समितीच्या अंतर्गत घेत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव समिती ही गेल्या फक्त तीन महिन्यामध्येच उदयास आलेली आहे. आम्ही फक्त दोन ऑक्टोबर पासून सुरू केलेला लढा आणि आज जवळपास फक्त बहात्तर त्र्याहत्तर दिवस झालेले आहे. हा आमच्यासाठी हाच टाइम ड्युरेशन आहे. याच्या अगोदर काय झालं आहे त्याचे डॉक्युमेंटेशन आहे आणि गेल्या मागच्याच महिन्यात आम्ही केस पण टाकलेली आहे हायकोर्टामध्ये. म्हणजे आम्ही आपणास अवगत करू इच्छितो की आमचा जो लढा आहे हा फक्त तीन महिन्यापासूनचा लढा आहे आणि तीन महिन्यामध्ये मला असं वाटते की आम्ही नागपूरच्या मॅक्झिमम विहारामध्ये जाऊन कॅम्पेनिंग केलं आहे. आंबेडकरी जनतेना एकत्र करून त्यांनी पार्कसाठी जे आता तुमच्या फोटोमध्ये दिसत आहे, मागे पुढे दिसत आहे, सगळे आंबेडकरी विचारधारेवाले लोक एकत्र येत आहेत बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्यासाठी.
आंबेडकरी चळवळीच्या या वाटचालीमध्ये एकापेक्षा अनेक अशा घटना सातत्याने एक प्रकारचं अंतर्गत तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रतिष्ठित प्रतिष्ठापित लोक करत आहेत आणि अशा या अवस्थेमध्ये जो काही प्रकरण या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे घडत असतील तर याला आळा घालण्यासाठी प्रशासनाने एक तत्परतेने लक्ष द्यावं आणि अंतर्गत कलह किंवा अंतर्गत कटुता किंवा जातीय तेढ निर्माण करून जे काही दहशत निर्माण करून एक प्रस्थापितांना शह देण्याचा जो काही प्रयत्न केला जातो आहे तो शह देण्याचा प्रयत्न लोकतांत्रिकदृष्ट्या संवैधानिकदृष्ट्या योग्य नाही. तेव्हा एकापेक्षा अनेक प्राथमिक अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या छोट्या घटना नेहमीच घडत असतात. अनेक गाव जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशा छोट्या घटना आजही होत आहेत. पण जो काही प्रकार घडतो आहे तो लोकतांत्रिक दृष्टिकोनातून उपयुक्त नाही. तेव्हा याला आळा घालण्यासाठी प्रशासन हा जबाबदार आहे. किंवा प्रशासनामध्ये असणाऱ्या लोकांनी, अधिकारी असो किंवा लोकप्रतिनिधी, जे आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा अस्तित्वासाठी किंवा व्यक्तिविशेषत्वासाठी म्हणून कुठल्या प्रकारची जी कृती करतात ती कृती त्यांनी नाकारण्यासाठी नियमाच्या कायद्याच्या सख्तपणे उपयोग करून उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक परिस्थितीवर आळा घालण्याचा प्रयत्न करावा. परभणीमध्ये जे काही आज वर्तमान चालू आहे त्याच्याही पलीकडे अनेक ठिकाणी असे अनेक प्रकार चालू आहेत. शासनाने आणि प्रशासनाने यांनी जातीय लक्ष देऊन यावर तोडगा काढावा अशी आमची मागणी आहे.
हा फक्त एकशे तीस एकरच्या जागेचा प्रश्न नाही है और और ना ही कि डॉक्टर बाबा साहेब भावनिक कोई मुद्दा है. यहाँ पर जो एक सौ तीस एकड़ का जो पट्टा है और पीछे में हमारे कोराडी का बिजली बिजली होती है कोराडी खापरखेड़ा में, वहाँ का जो प्रदूषण आने वाला है, जो उत्तर नागपुर की तरफ, जो पश्चिम नागपुर की तरफ जो आने वाली जो प्रदूषण की मात्रा है, उस एक सौ तीस एकड़ की वजह से वो पार्क जब बनेगा, अच्छा बनेगा, डेवलप होगा, वहाँ पे झाड़ लगे लगेंगे तो उसका वो रोकने में बहुत बड़ी सहायता होगी, जिससे आने वाले समय में भविष्य में हमारे जो यहाँ पे प्रजा।
जनता को स्वास्थ्य के लिए उसका फायदा होगा। प्रश्न ये बाबा साहब के संदर्भ की बात नहीं है। और ऐसे ऐसे एकड़ इतना पैसा दिया, भाव ने बरोबर, बीजे साहब ने बरोबर बोले कि वह क्या हुआ इतने साल से, क्या क्यों नहीं इस इस समाज के जागरूक लोगों ने ध्यान नहीं दिया। पर कैसा है कि वह जब एक मुद्दा आता है तभी हम लोग खड़े होते हैं, इसके पहले सोचते रहते हैं ये आंबेडकरी समाज का चरित्र है, ये हम लोग देख भी रहे हैं। जब तक अम्बा का जो हाल मुद्दा नहीं तब तक हम लोग उठे नहीं। वैसे ये भी मुद्दा है और हम मानते हैं ये बात को कि हमारी समाज है, समाज की गलतियां बहुत जो प्रश्न है, हमारे समाज की जो प्रश्न है, जो भविष्य में उसकी उन्नति कर सकते हैं, उनको उन पर आज भी हमारा ध्यान नहीं है। मेरा ये कहना है कि इसके ऊपर ये एक सौ तीस के एकड़ के ऊपर पर्यावरण की दृष्टि से सोचना चाहिए, स्वास्थ्य की दृष्टि से सोचना चाहिए, इतना ही बोलना है।
सौ तीस एकड़ जमीन पर इंटरनेशनल पार्क बनाया जाना जाने वाला था। उस पर अनेक भूमाफिया और राजनीतिक नेताओं की नजरें थी और जानबूझकर उन्होंने इस जगह को हड़पने के लिए एक बड़ा षड्यंत्र किया है। ये पहली बात। दूसरी बात कि हमारी आशा सरकार से होती है कि हमारे को जो हमारी जायज मांगे हैं वो जायज मांगे वो पूरी करे, लेकिन किंतु परंतु बड़े खेद के साथ कहना पड़ता है कि डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी के नाम से वोट लेने वाले तमाम राजनीतिक दल, बाबा साहब के नाम से कोई भी चीज अगर मंजूर की जाए तो उस पर वे लोग उदासीन नजरिया रखते हैं। राजनीतिक इच्छा शक्ति का भाव तकरीबन तमाम राजनीतिक दलों के अंदर में है। एक कदम आगे बढ़कर मैं ये कह दूंगा कि तमाम राजनीतिक दलों के अंदर में आज भी जातीयवादी मानसिकता उन्नीस सौ सैंतालीस के पहले जैसी जस की तस दिखाई देती है, जिसका प्रत्यक्ष उदाहरण परभनी में कल परसों हुई घटना से साबित होता है। परभनी में जो कुछ हुआ, क्या किसी पगले आदमी को डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी का ही पुतला दिखता है, बुद्ध विहार ही दिखता है, संविधान ही दिखता है? उसको कोई और धार्मिक स्थल नहीं दिखता तोड़ने के लिए, पत्थर मारने के लिए, उसका अपमान करने के लिए? ऐसा कैसा पागल होता है जिसको सिर्फ बाबा साहब आंबेडकर जी से संबंधित किसी भी प्रतीक पर हमला करने के लिए प्रेरित किया जाता है? ऐसे कैसे पागल हो जाती है देश के अंदर में? और अगर प्रतिमा तोड़ दी गई, ये देश संविधान से चलता है, ये देश के मुखिया संविधान का शपथ लेते हैं, सरकार सरकारें संविधान के अनुसार चलती है, और उस देश के अंदर में अगर संविधान का अपमान कर दिया जाता है तो मुझे लगता है कि ये सरासर सरकार की लचर व्यवस्था का उत्तम उदाहरण है. कानून व्यवस्था ध्वस्त है और मनुवादी, संविधान विरोधी, जातीयवादी, धर्मांध ताकतें मस्त है. वे लोग जो मन मर्जी वो करने के लिए तैयार है. और आज डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी को मानने वाली जो जनता है वे अनेक राजनीतिक दलों में बिखर गई है. उसका यह दुष्परिणाम है कि हमारे बिखराव की वजह से ऐसी मानसिकता के लोग हमारे धार्मिक स्थलों पे या सामाजिक स्थलों पे या संवैधानिक स्थलों पर हमला करने की कोशिश करते हैं. ऐसे संविधान विरोधी, देश विरोधी घटना का विरोध. लेकिन आने वाले उन्नीस तारीख को जितने भी सामाजिक, राजनीतिक, शैक्षणिक, धार्मिक तमाम जो संगठना के लोग हैं, वे तमाम लोग अपने अपने दलगत भावना से ऊपर उठकर डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी के नाम से बनने वाले इंटरनेशनल पार्क के मोर्चे में बड़ी संख्या में शामिल होंगे. ऐसे मैं व्यक्तिगत रूप से भी अपील करता हूं और आश्वासन देता हूं कि हम तमाम लोग अपने आपसी मतभेद भूलकर इस आंदोलन को सफल बनाएंगे. धन्यवाद. जय हिंद.
आंबेडकर इंटरनेशनल पार्क बचाव समिति की ओर से आज पत्रकार परिषद एक सौ तीस एकड़ जगह को बचाने के लिए आयोजित की जो उन्नीस तारीख का जो मोर्चा है, उस मोर्चे के जनता को आह्वान करते हैं कि ज्यादा से ज्यादा संख्या में उस आंदोलन के अंदर में और आज सभी पत्रकार भाइयों ने, बहनों ने यहाँ पर हम लोगों को यहाँ पर सुना, हमारी जो समस्या हमने आप लोगों के सामने रखी और अपेक्षा करते हैं कि आज इस अधिवेशन के सामने, बड़े अधिवेशन के सामने आज आप हमारे हमारी समस्या को आप उजागर करेंगे, उसको अच्छा कवरेज दोगे और
परिषदेमध्ये आहे.
हमारी समस्या को लेकर सरकार तक पहुंचाने का प्रयास आपके माध्यम से हम लोग करना चाहते हो, आप करोगे. इसलिए इतना ही कहते हुए मैं कहता आपको मैं आपको आपने अपना अमूल्य समय दिया, उसके लिए आप सभी का मैं तहे दिल से आभारी हूँ. और हमारे जो समिति के लोग हैं वो भी यहाँ पर उपस्थित है, उनका भी मैं यहाँ उपस्थित हूँ, उनका भी आभार करता हूँ. और आज की पत्रकार परिषद समाप्त ऐसा जाहिर करता हूँ.